मित्रांनो, तर मला गाडी घ्यायची होती, तर टेलिफोन वगैरे नाही का?
सगळे सगळे जुन्या पद्धती आहेत बघा.
बाबा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आम्ही सकाळ सकाळी बघू शकतो इथं नाश्ता केला आहे आपले दादा इथं. तर चला आम्ही आता इथून निघालेलो आहे. आम्ही रात्री दापोडीमध्ये आलो होतो सरांच्या इथं घरा घरी. तर आता इथून आम्हाला जायचं स्टुडिओला. तर आजचा व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. पुण्यामध्येच अजून पण मी काल काल तुम्ही पाहिला व्हिडिओ. तर कालचा व्हिडिओ हा आपला याचा याच्यामध्ये होता. कुठे गेलो तर आपण का
ताम्हिणी घाटात, ताम्हिणी घाट.
ताम्हिणी घाटामध्ये गेलो होतो आम्ही. आणि पाव पावसाचं वातावरण होतं, मस्त वातावरण होतं काल. तर आज निघलो होतो आम्ही परत इथून. तर राहा व्हिडिओमध्ये पूर्ण, आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, ब्लॉग मस्त वाटेल, सपोर्ट दाखवा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता इथे आम्ही सध्या. चलो
काळू.
काळून काळूच ना, म्हणजे काळून कलर काळा म्हणून का
ए काळ्या काळ्या
कोण आहे?
काळू
ते नाही का ते
मारे बोका आहे का?
हा, आपलंच आहे,
बोका काय करीत नाही.
आपलं का?
आपलंच आहे, पण दुसऱ्याच्या घरात जाऊन मुंद्रा मारतोय.
हो का मोठा काटा एका घरी.
अरे मग तर अवघड झालं. मित्रांनो, काल एवढा भयानक पाऊस चालू होता, तर त्या पावसामध्ये आम्हाला काही शूट करता नाही आला, काही सीन नाही रे, काही काही सीन शूट करता नाही आपल्याला आले,
काहीच नाही, आम्ही भिजलो होतो सगळे.
सगळं भिजलो होतो. तर त्याच्यामुळे आम्ही लवकरच दापोडीमध्ये आलो आणि इथं रूमवर दादाच्या घरी, इथं त्या दादाच्या घरी आम्ही इथं थांबलो. तर आमची गाडी पण इथं लावली होती आम्ही. आणि आता आम्हाला जायचं स्टुडिओला. गा स्टुडिओला काय जायचं आपल्याला?
आपल्याला जायचंय गाणं शूट करायला. मध्येच एक रॅप लिहिलेला आहे का भाऊनी, तो रॅप आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे मित्रांनो.
हा मध्ये घंटा गाडी आली बघी, चला कचरा. बघा मित्रांनो, आम्हाला सिग्नल लागला इथं, थांबा.
काय नाही काय नाही, ते वरी लोफरचा बूट राहिला होता माझा, पण काय नाही, संध्याकाळी चक्कर मारणार आहे, काय अडचण नाही.
आपले हे काय रे सिग्नल
यायला होतो पण हे राहू दे.
गेले बघ गाडी. चला उठा
ए, नाही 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 राहू दे.
माणूस बघितला ना कसा एडिट आहे.
निघा. इथं जे ना इथं रेल्वेचं जे ना फाटक लागलंय आणि आम्ही त्याच्यामध्ये गुंतलो भयानक. कारण जी आहे ना आम्ही जी आहे ना आमचा आले बघ रेल्वे आली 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 आली. आयो मेट्रो वाटतंय इथं. आपले हे लोकल आहे, लोकल
मेट्रो मेट्रो.
मेट्रो नाही आपले लोकल. भांगबुंग भांगबुंग भांगबुंग.
फायटा नाही, स्टँडिंग आहे. हा ठीक आहे, त्याला तुमच्या त्याला म्हणा सगळ्यात बेस्ट काय आहे तुझ्याकडे ते दे.
साऊंड आल्यापाशी.
क्रॉस टँक काय ठेवायचं अंतर दोन नाही घ्यायचं सेम घेऊन डायरेक्ट नाही ना, त्याच्या आधी ना डायरेक्ट घ्यायचं. कसे म्हणतो, एक मिनिट हॅलो. हॉटेल चवदार फॅन्सी, आपल्या आईच्या हाताची चव, हॉटेल संघा पस्तीस अठ्याऐंशी. आपल्या आईच्या हाताची चव, हॉटेल संघा पस्तीस अठ्याऐंशी. जानूची आईच बोलण्याची ताईच ऍक्टिंग करती नटीवानी, अंकुश नजरी दिसते गुजरी, जानूची सती सौरीवानी. गाडीत बसून स्टाईलीत हसून मर्दानी बाणा अंगामध्ये साऱ्यांच्या.
ऍक्शन.
लाईट चालू करा, त्या अंधारात.
हम्म. हम्म. गाव एक सार बारा बलुतेदार, पण मांगवाडा असतो नेमका देशीच्या बाहेर. छातीवर घाव साहिल या मांगान, छातीवर घाव साहिल, अर पळविल वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहिल. हो, खांडोळी केली वैऱ्याची तवा गाव तुझं शाबूत राहिल, गाव तुझं शाबूत राहिल, म्हणूनच गाव तुझं शाबूत राहिल. राहून येशीत करी गावाची राखण, लढवया समाज पण नव्हती कुणा जाण. अरे निराळी हिरीत तुम्ही होता सुशिक्षित, निराळी हिरीत होता सुशिक्षित, पण आमच्याकडं नाही पाहिलं अरे कुणी सुद्धा, आमच्याकडं नाही पाहिलं. अरे पळविला वैऱ्याला तवा गाव तुझं शाबूत राहिल,
वा वा वा, क्या बात है.
खांडोळी केली वैऱ्याची तवा गाव तुझं शाबूत राहिल.
वा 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 वा.
रे रे
अरे
गाडीत बसून स्टाईलीत हसून मर्दानी बाणा अंगामध्ये.
आपण कुठं सध्या?
किनारा Lonavala.
हॉटेलवरती.
हाँ, हॉटेल किनारा.
अरे वा.
फिल्म फिल्म इंडस्ट्री वालों का फेवरेट.
फेवरेट फिल्म इंडस्ट्री वाले का.
मित्रांनो, आम्ही अशा अशा एका ठिकाणी आलो होतो जिथं फिल्म इंडस्ट्रीवाले सारे क्रिएटर, सारे फिल्म स्टार, स्टार स्टार लोक जे ना ह्या हॉटेलवरती, डायरेक्टर असो, सगळे असो, सगळे लोक इथं फिरण्यासाठी येतात, फिरण्यासाठी येतात.
डायरेक्टर डायरेक्टर
तुम्हाला एक थोडाच वेळा मी एक हा मी थोड्याच वेळामध्ये मी एक असा नजारा दाखवते. <clears throat> माझा घसा बसला मित्रांनो, ओल्ड ओल्ड एन्जॉय करू करू.
मित्रांनो, तुम्हाला जुनं घर दाखवा एकदा त्यांना.
हा बा, दोन मिनिटं. याच्यामधली तुम्ही सांगा मला, सगळे फिल्म फिल्म ऍक्टर आहे बघू शकता. जरीना खान, हे बघा, आपला हार्दिक पांड्या पुढे, हा बघा कार्तिक आर्यन, सगळे म्हणजे जेवढे जेवढे स्टार लोक आहेत ना तेवढे सगळे ह्या हॉटेलवरती येऊन गेले आहेत ऑलरेडी. तर त्या हॉटेलवरती आम्ही आज आलेलो आहे स्पेशल. <clears throat> नाना पाटेकर आहे बघा, खूपच छान आहे मित्रांनो. जुनं घर बघा, जुनं घर. सध्या रात्रीचा टाईम आहे, दहा अकरा वाजलेले आहेत. आता रात्रीचा टाईम असल्यामुळे एवढं काय दाखवू शकत नाही मी, तरी त्या मानाने बऱ्यापैकी दाखवतोय. बघा, लास्ट टाइम मी घोडा उंट पाहिला होता राजस्थानमध्ये, आता पाहतोय महाराष्ट्रामध्ये, ते पण इथं.
आणि पुढं मी येतोय म्हणा.
हा बघा, डॉक्टर आले, एम बी बी एस पदवी. आणि हा भूत बंगला आहे ना, भूत बंगला बा, भूत बंगला. आतमध्ये काय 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 माहिती भूत बंगल्यामध्ये. ओरिजिनल आहे बरं घोडी. तो म्हणत असताना घोडी डुप्लिकेट आहे का? ती घोडी ओरिजिनल आहे. घोडा आहे घोडा. लास्ट टाइम मी उंट पाहिला होता राजस्थानमध्ये, आता पाहतोय महाराष्ट्रामध्ये.
त्यांनी जर मला लात मारली तर मी कुठं जाईन? कमेंट मध्ये सांगा.
<laughs>
त्यांनी जर मला लात मारली तर मी कुठं जाईन?
बघा लात केवढी, तो तो तोंडा एवढी ती लात आहे.
हे वाघ आहे इथं पळा.
Take ice cream first. No, first ice cream. No, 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 no. What do you say, sir? It's level one. It's not possible, sir.
गाडीचा आवाज मित्रांनो, गाडीचा आवाज आहे का? आता गाडीचा आवाज आहे का? कोणत्या गाडी घ्यायची सांगा मित्रांनो तुम्हाला फक्त.
कोणती गाडी आहे सांगा, गाडी कोणती पाहिजे सांगा. गाण्यामुळे कॉपीराईट क्लेम पडू नये.
मित्रांनो तर मला गाडी घ्यायची होती, तर नाही घ्यायची आता, कॅन्सल.
मेलो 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 वाचलो. आई वाघ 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 हाय का खोलाय?
मित्रांनो तुम्ही ही गाडी कुठे बघितली असेल तर कमेंट मध्ये सांगा. ए पळाय बाबा, इथं काय बघायला.
उंट आला पळा. शपथ.
तर मित्रांनो आम्ही आता भूतबंगल्यात जाणार आहेत, तर तुम्ही बघा आता. चला.
तर मित्रांनो मी आता याच्यावर बसलेलो आहे पाळण्यावर. लाईव्हला गेलो बघा आम्ही सरांच्या अकाउंटवरून. सध्या पाळण्या हे बघा पाळण्यामध्ये बसलो सध्या पाळण्यामध्ये.
मित्रांनो, हॉटेल किती मोठं होत्या, किती मोठं मोठं हॉटेल होत्या, पण दही जुन्या पद्धतीने जे दही आपलं भगोन्यामध्ये म्हणा किंवा एखाद्या मोठ्या परातीमध्ये म्हणा किंवा भगोन्यामध्ये दही तयार केली जायची, तर याच प्रकारचं डेकोरेशन इथं जुन्या पद्धतीचं डेकोरेशन आहे बघा.
ले मारायला.
पातेलं आणि त्याच्यानंतर दही, दही करायचं सामान, म्हणजे जुन्या पद्धती अजून जुन्या म्हणजे जुनी परंपरा ही कधीही नष्ट होत नाही बघा.
बरोबर आहे. टेलिफोन वगैरे नाही का.
सगळे सगळे जुन्या पद्धती आहेत बघा. बघा बघा ते पलीकडं
आणि आपले काय इंस्टाग्रामचे सुपरस्टार वैजनाथ बडे त्यांच्यासोबत आम्ही फिरत आहोत. वैजनाथ बडेजी, आपल्याला कसं वाटतंय इथं?
एकदम भारी आणि छान सुंदर. काळ किती बदलतो बघा. थोड्या वेळापूर्वी आम्ही चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये होतो, आता आलो ट्रेनमध्ये.
एका चुकीमुळे
काय मुळे
एवढी मोठी चुकी झाली ना आमच्याकडून, लय मोठी चुकी. तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय चुकी आमच्या. ती चुकी फक्त आम्ही तुम्हाला कधी सांगतो माहिती का?
उद्याच्या ब्लॉगमध्ये
नाही, स्टेशनला पोहोचलो.
एक आहे. उद्याच्या ब्लॉगमध्ये हा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. ठीक आहे.